नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्रशेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट मानेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी गणेशजी लांडगे यांच्या शेतात आपण त्यांच्या शेळीपालनाची माहिती घेत आहोत. कारण त्यांच्याकडं जे बोकड आहे, आता जे आपण पाहत आहात, हे 120 किलोच्या किलो बोकड आहे. हे बोकड त्यांचं विकणे आहे. कुणाला पाहिजे असेल बेण्यासाठी वगैरे तरी आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकताय. आणि परत दुसरं बोकड जे आहे ते पण दाखवतो. हे दुसरं बोकड आहे. हे साधारण 30 किलो ते 35 किलोच्या आसपासचं आहे. बेण्यासाठी म्हणलं तर बेण्यासाठी घेऊ शकता किंवा दुसरं काय कारण असेल तर त्याच्यासाठी तुम्ही हे बोकड घेऊ शकताय. थंबनेलवर त्यांचा नंबर देतो, डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर आणि पत्ता पण त्याचा देतो. आता हे 3 नंबरचं हे तिसरं बोकड आहे. तिन्ही पिल्ली त्यांची छान आहेत. आपल्याला जर पसंत पडली तर त्यांच्याशी संपर्क साधू शकताय. धन्यवाद.